आजची कथा ही खऱ्या घटनेवर आधारित आहे. तुम्ही डॉक्टर नीतू मांडके हे नाव ऐकलेच असेल. डॉक्टर नीतू मांडके हे प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ होते. खरं तर ते नास्तिक होते. त्यांचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. त्यांचा फक्त कर्मावर विश्वास होता. पण त्यांच्या आयुष्यात अशी एक घटना घडली की त्यांना देवावर विश्वास ठेवायलाच लागला. कारण भर पावसात डॉक्टर ज्या झोपडीत राहिले त्या झोपडीतल्या देवाऱ्यात त्यांनी जे पाहिले ते पाहून तर त्यांची पायाखालची जमीनच सरकली. डॉक्टर नीतू मांडके हे नाव आपल्याला सर्वांना परिचित असेल. डॉक्टर नीतू मांडके हे प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ होते. सर्वत्र त्यांची हृदयरोग तज्ज्ञ म्हणून ख्याती होती. महाराष्ट्रातील मोठे मोठे मान्यवर जसे की बाळासाहेब ठाकरे यांसारखे अनेक नेते, इंडस्ट्रीमधील कलाकार यांच्यावर शस्त्रक्रिया डॉक्टर मांडके यांनी केली आहे. परंतु ते आता आपल्यामध्ये नाहीत. 22 मे 2003ला हिंदुजा हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराने त्यांचे निधन झाले आणि ते आनंदात विलीन झाले. डॉक्टर मांडकेबद्दल सांगायचं तर ते थोडे मिश्किल स्वभावाचे होते. कधीकधी ते ऑपरेशन थिएटरमधून शस्त्रक्रिया करून बाहेर आल्यावर बाहेर उभे असलेल्या पेशंटच्या नातेवाईकांना म्हणायचे, डेड बॉडी कधी नेणार? लगेच थोड्या वेळात हसून म्हणायचे, तुमचा पेशंट एकदम ठीक आहे, ऑपरेशन व्यवस्थित झाले आहे, काही काळजी करू नका. अशा ह्या डॉक्टर नीतू मांडके यांच्या जीवनातील एक आपल्याला थक्क करणारी गोष्ट आहे. डॉक्टर नीतू मांडके यांचा देवावर विश्वास नव्हता. त्यांचा विश्वास होता तो फक्त कर्मांवर. एकदा काय झाले की डॉक्टर मांडके यांना एक सेमिनारसाठी दिल्ली येथे बोलावण्यात आले होते. त्यासाठी डॉक्टर मांडके यांनी दिल्लीसाठी फ्लाईट बुक केली. सकाळी ते आपल्या ड्रायव्हरबरोबर मुंबई एअरपोर्टवर पोहोचले. ड्रायव्हर गाडी घेऊन परत घरी गेला आणि डॉक्टर एअरपोर्टच्या आतमध्ये गेले. फ्लाईटमध्येही बसले. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. अचानक आकाशातील हवामानात बदल झाला आणि त्यामुळे ती फ्लाईट रद्द झाली. डॉक्टर नीतू मांडके एअरपोर्टच्या बाहेर आले. ड्रायव्हरला फोन केला आणि म्हणाले, गाडी घेऊन परत एअरपोर्टवर ये, आपल्याला सेमिनारसाठी दिल्लीला गाडीने जावे लागेल. अचानक माझी फ्लाईट रद्द झाली आहे, तू गाडी घेऊन लागलीच ये, नाहीतर सेमिनारसाठी जायला आपल्याला उशीर होईल. पण ड्रायव्हरने त्यांना काही कारणास्तव येऊ शकणार नाही म्हणून सांगितले. डॉक्टर विचार करू लागले, आता काय करायचं? सेमिनारला तर वेळेवर पोहोचणे गरजेचे आहे. डॉक्टर मांडके यांनी स्वतः ड्रायव्हिंग करून जायचं ठरवले आणि लगेच दिल्लीला जायला निघाले. 4.5 तास ते ड्रायव्हिंग करत होते. कोणतेही पावसाचे वातावरण नसताना अचानक आकाशात ढगांचा गडगडाट चालू झाला. विजा चमकू लागल्या आणि जोरदार पाऊस चालू झाला. विजा तर जणू काही तांडवच करू लागल्या.
हळूहळू आता अंधार पडू लागला होता. त्या अंधारातच डॉक्टर रस्ता चुकले. वाट दिसेल त्या दिशेने गाडी चालवू लागले. इथेही नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होते. डॉक्टर ड्रायव्हिंग करून दमले होते. खूप भूक लागली होती. पावसामुळे समोरचं काहीच दिसत नव्हते. अशातच गाडी चालवणे म्हणजे खूप धोक्याचं काम होते आणि मोबाईलला देखील रेंज नव्हती. आता काय करायचे असा विचार डॉक्टर करत होते. मग त्यांनी ठरवले की एखादं घर दिसेल तिथे गाडी थांबवायची. त्यांना लांबूनच एक झोपडी वजा घर दिसले. त्यांनी ठरवले, आता आपण या घरी जाऊन मदत मागायची, एक रात्र थांबू शकतो का असे विचारायचे. कारण पाऊस थांबायचं काही नावच घेत नव्हता. डॉक्टर मांडके गाडी थांबवून त्या घराच्या दिशेने गेले. घर बंद होते. त्यांनी घराचा दरवाजा वाजवला तर आतून एक स्त्री आली. तिने दरवाजा उघडला. डॉक्टरांनी आपली सगळी हकीकत त्या स्त्रीला सांगितली. त्या स्त्रीने त्यांना घरात यायला आणि एक रात्र थांबायला परवानगी दिली. डॉक्टर घरात गेले. घर कसले, ती छोटी झोपडीच होती. एका गरिबाची झोपडी होती. एवढ्या धोधो पावसात ती झोपडी देखील गळत होती. तरीही एका रात्रीसाठी त्यांना आसरा मिळाला याचे त्यांना समाधान होते. त्या झोपडीत गरजेपुरती थोडीच भांडी होती. त्या स्त्रीने डॉक्टर मांडके यांना प्यायला पाणी दिले. गरम गरम चहा करून दिला. कारण ती वेळ होती सायंकाळची. झोपडीच्या कोपऱ्यामध्ये देव ठेवले होते. ती स्त्री आपल्या पाळण्यामधील बाळाला एका हाताने झोका देत होती आणि एका हाताने देवाचा दिवा लावत होती आणि तोंडाने देवाची प्रार्थना करत होती. डॉक्टर हे सर्व पाहत होते. तिचा दिवा लावून आणि प्रार्थना म्हणून झाल्यानंतर डॉक्टर त्या स्त्रीला म्हणाले, ताई, तुमचा देवावर विश्वास आहे का? त्यावर स्त्री म्हणाली, हो साहेब, माझा देवावर खूप विश्वास आहे. डॉक्टर परत त्या स्त्रीला म्हणाले, तुमचा देवावर एवढा विश्वास कसा काय आहे? हा प्रश्न ऐकून त्या स्त्रीच्या डोळ्यात पाणी आले आणि ती डॉक्टरांना म्हणाली, साहेब, या पाळण्यात झोपलेलं आहे ना ते माझं बाळ, त्याला हृदयाचा आजार आहे. आम्ही खूप डॉक्टर केले, खूप लांब लांब त्याला घेऊन फिरलो. एक दवाखाना नाही की जिथे आम्ही आमच्या बाळाला घेऊन गेलो नाही. जे काही थोडेफार आमच्याकडे होतं ते सगळं विकून आम्ही आमच्या बाळाला खर्च केला, पण काहीच फरक पडला नाही. एक चांगले डॉक्टर भेटले, त्यांनी आम्हाला एक सल्ला दिला. त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या बाळाला आता एकच डॉक्टर बरं करू शकतात, परंतु ते डॉक्टर मुंबईला आहेत. त्या प्रख्यात डॉक्टरांचे नाव डॉक्टर नीतू मांडके आहे आणि हेच डॉक्टर तुमच्या बाळाला बरं करू शकतात.
पण मुंबईला जाण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत आणि खर्च करण्यासाठी देखील आमच्याकडे पैसे शिल्लक राहिले नाहीत. परंतु हा देवाऱ्यातला देव आहे ना, त्याच्यावर माझा खूप विश्वास आहे. एक ना एक दिवस तोच देव आम्हाला त्या डॉक्टरांकडे घेऊन जाईल, मला माहीत आहे. हे ऐकताच डॉक्टर नीतू मांडके यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आले. डॉक्टर त्या देवाऱ्यातल्या देवाकडे एकटक पाहतच राहिले आणि आज त्यांच्यासोबत दिवसभर जे काही घडलं ते आठवू लागले. फ्लाईटमध्ये बसल्यावर आकाशातल्या वातावरणात अचानक कसा बदल झाला असेल? आपण स्वतः एवढ्या लांब ड्रायव्हिंग करून कसे आलो? अचानक विजा कडकडू लागल्या, जोरदार पाऊस आला. आपण रस्ता कसा काय चुकू शकलो आणि नेमकं या झोपडीत कसं काय येऊन थांबलो? हा सर्व ईश्वराचा खेळ होता. पाऊस मात्र निमित्त होतं. हे सर्व आठवून डॉक्टर स्तब्ध झाले होते. थोड्या वेळाने भानावर येऊन त्या स्त्रीला डॉक्टर म्हणाले, ताई, मीच तो डॉक्टर नीतू मांडके आहे, जो तुमच्या मुलाला बरं करू शकतो. ताई, तुम्ही ज्या देवाची पूजा करताना त्याच देवाने मला इथे आणले आहे. हे ऐकून ती आई घळाघळा लागली. तिला तिच्या बाळाच्या जगण्याची एक नवी उमेद दिसू लागली, कारण तिच्या देवाने तिचं ऐकलं होतं. ती देवाचे आभार मानू लागली. आज तू माझं ऐकलं देवा, असे म्हणून पाया पडू लागले. काही काळ डॉक्टरांना सुद्धा या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. स्वतःला ते पुन्हा सावरून म्हणाले, ताई, आता बाहेर खूप पाऊस पडतोय. आपण पाऊस उघडल्यावर तुमच्या मुलाला उद्या सकाळी मुंबईला घेऊन जाऊ. तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या मुलाला मी लवकरच बरं करेल. पण डॉक्टर, आमच्याकडे मुंबईला यायला आणि बाळाच्या उपचारासाठी देखील पैसे नाहीत. डॉक्टर म्हणाले, ताई, पैशाची तुम्ही काही काळजी करू नका. मी सगळं व्यवस्थित करतो. जर तुमचा देव बाळाच्या उपचारासाठी मला तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो, तर मी तुमच्या बाळाचा मोफत इलाज का नाही करू शकत? या संपूर्ण घटनेनंतर देवाला न मानणारे डॉक्टर नीतू मांडके यांचा देवावर विश्वास बसला. मैत्रिणींनो, आज आपण बऱ्याच जणांना बोलताना बघत असतो की देव वगैरे काही नसतो, आमचा देवावर विश्वास नाही. पण मला यांना सगळ्यांना सांगायचे की आपल्या डोळ्यांना दिसत नसला तरी या जगात देव अस्तित्वात आहे. आपल्या दैनंदिन जीवनातलं सगळं चक्र देवच चालवत आहे. आपण तर फक्त त्याच्या कठपुतल्या आहोत. तो कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासोबत असतोच. म्हणून देवावर विश्वास ठेवलाच पाहिजे.
डॉक्टर नीतू मांडके यांच्या जीवनातील हा सत्य घटनेवर आधारित प्रसंग तुम्हाला कसा वाटला, मला नक्की कमेंट करून सांगा.